टिफिनला द्यायचं असेल तर छान मस्त हेल्दी पौष्टिक असं काहीतरी हवं असतं आणि कुरकुरीत जर असेल तर मुलं खूप आवडीने खातात. तर अशाच पद्धतीने आज मी बनवते मस्त फक्त एक वाटी रव्यापासून छान कुरकुरीत आणि हेल्दी असा नाश्ता आहे. मुलांना जर तुम्ही टिफिनला देत असाल तर मुलं खूप आवडीने खातील. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी सुजाता, सुजातास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 कप बारीक रवा घेतला आहे. जाड रवा आपल्याला इथं वापरायचा नाही. तसंच 1/4 मी बेसन घेतलं आहे. तुम्ही याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकतात. त्याचबरोबर 1/4 तांदळाची पिठी घेतली आहे. यामुळे आपला जो नाश्ता आहे तो छान मस्त कुरकुरीत होतो. आणि त्याचबरोबर मी 1/4 दही घेतलं आहे. एक 2 ते 3 चम्मच दही आहे. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि ज्या बाउलने मी आता हे सगळं साहित्य मोजून घेतलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. अजिबात पातळसर असं याचं बॅटर बनवायचं नाही. म्हणजे अर्धा कप पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे. छान मस्त हे चम्मचने मिक्स करून घ्यायचं आणि एक 10 मिनटासाठी हे बॅटर आपल्याला साईडला ठेवायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन रेसिपीचे अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. एक मी 10 मिनटं बघा साईडला बॅटर ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे भाज्या ॲड करायच्या आहे. थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, आवडीप्रमाणे टोमॅटो घेतला आहे. तुम्ही आवडीनुसार कुठल्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. कांदा पात घेतली आहे बारीक चिरून आणि एक काकडी घेतली आहे छान किसून आणि त्याचं छान पाणी निथरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हे मिश्रण छान मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. हा जो नाश्ता आहे छान पौष्टिक आहे. वेगवेगळ्या भाज्या आपण यामध्ये ॲड करतो, त्या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये भाज्यासुद्धा जातात आणि ते आवडीने देखील हा नाश्ता खातात. त्यामुळे काय होतं, त्यांना असा भाज्या निवडून ठेवण्याचा चान्स अजिबात मिळत नाही आहे, तसं ते छान मस्त आवडीप्रमाणे संपवून टाकतात. तावा मी तापायला ठेवला होता. ताव्यावर आता एक पळी तेल टाकून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी मी लाल मिरची अशी कट करून घेतली होती. त्याचबरोबर 1 चम्मच आपले पांढरी तीळ घेतली आहे, अर्धा चम्मच जिरे घेतले, अर्धा चम्मच मोहरी घेतली आहे. तर जेवढं बॅटर आपल्याला यावर परतवून घ्यायचं तेवढ्याच प्रमाणानुसार ही फोडणी घ्यायची आहे आणि थोडासा 2 चिमूट हिंग घेतला आहे. आता हे थोडंसं असं परतवून घ्यायचं आणि यावर जे बॅटर आपण बनवून घेतलं तेवढंच बॅटर आपल्याला यावर टाकायचं आहे. आता मी यातलं बघा 2 भाग करून घेते. अर्धा बॅटर यावर छान मी ताव्यावर पूर्णपणे पसरवून घेते.
अशा पद्धतीने आपलं बॅटर छान मस्त मुरलेलं देखील आहे. आणि दही घेताना काय करायचं, अजिबात आंबट दही घेऊ नका आणि असं घट्टसर दही वापरा, नाहीतर त्या दहीला खूप पाणी सुटतं आणि बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. तसं न करता घट्टसर असं दही वापरा आणि आंबट तर अजिबात वापरू नका. बॅटर छान मी असं ताव्यावर पसरवून घेतलं आहे. आता बरोबर 2 ते 3 मिनटं एक एक बाजू आपल्याला छान मस्त भाजून घ्यायची. आता ही वरची साईड बघा थोडीशी कोरडी झाली का ही बाजू पलटवून टाकायची आणि दुसरी बाजूसुद्धा तेवढीच 1-2 मिनटासाठी मीडियम हीटवर छान भाजून घ्यायची. आत्ता दुसरी बाजूसुद्धा मी 1-2 मिनटासाठी मस्त छान भाजून घेतली, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने ही बाजूसुद्धा मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि खूप हेल्दी नाश्ता आहे आणि खाण्यासही खूप मस्त लागतो, टेस्टी लागतो. तर आता ह्या दोघं बाजू भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. तर आजची आपली ही हेल्दी रेसिपी तयार आहे, टिफिन रेसिपी आहे. मुलांना सकाळच्या गडबडीमध्ये फक्त 10 ते 15 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली एक कमेंट करून नक्की कळवा. तुम्हीसुद्धा अशा हेल्दी, कुरकुरीत, पौष्टिक ह्या रेसिपी मुलांसाठी नक्की ट्राय करा. म्हणजे मुलं अशा भाज्या न खाता या पद्धतीने तरी त्यांच्या भाज्या पोटात जातील आणि ते सुद्धा हेल्दी राहतील. अशाच नवनवीन हेल्दी रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या हेल्दी रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.